उत्तर कार्य दिवशी गरजू निराधारांना अन्नदान. कसबा बावडा येथील एकनाथ कांबळे कुटुंबानं जोपासली सामाजिक बांधिलकी. मूळचे शिरोली व सध्या कोल्हापूर कसबा बावडा येथील रहिवासी एकनाथ कांबळे यांच्या पत्नीचे आकस्मिक निधन झालं. उत्तर कार्य दिवशी इतर खर्चाला फाटा देत 200 गरजू व गरीब लोकांना अन्नदान वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली.
कैलासवासी जयश्री कांबळे या खाजगी हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या. एक निरागस शांत स्वभावानं त्यांनी अनेकांना आपलंसं केलं होतं. दिनांक 30 जून रोजी त्यांच्यावर काळानं झडप घातली. घरची करती महिला मरण पावल्यामुळे कांबळे कुटुंब हवालदिल झालं होतं. पती एकनाथ कांबळे तर मुलगा तेजस, मुलगी चारुशिला व गुड्डी आईविना पोरके झाले होते. आई गेल्याचं दुःख होताच आईची आठवण म्हणून उत्तर कार्य दिवशी सामाजिक भान आणि अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानून कोल्हापूरमधील गरजू व निराधार बेघर अनाथांसाठी अन्नदान करणाऱ्या कोल्हापूर थाळी CPR चौक येथे 200 लोकांना अन्नदान केलं. त्यांचा हा उपक्रम पुरोगामी कोल्हापूरला साजेसा ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.